नमस्कार, सायबर शिक्षण चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रत्येक मोबाईल धारकांना माहिती असावी अशी ही वेबसाईट आहे दूरसंचार विभागाची. या वेबसाईटची लिंक मी आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. वेबसाईटचे नाव आहे संचार सारथी. यावर मोबाईलशी संदर्भात, मोबाईल सुरक्षिततेच्या संदर्भात बऱ्याचशा सुविधा उपलब्ध आहेत. एक एक सुविधा जर आपण बघितली, रिपोर्ट सस्पेक्टेड फ्रॉड कम्युनिकेशन, काही आपल्याला फ्रॉड कॉल्स येत असतील तर त्याच्या संदर्भात आपल्याला कंप्लेंट करायची असेल, आपला मोबाईल हरवला आहे तो ब्लॉक करायचा असेल, आपल्या नावावर किती मोबाईल आहे हे माहिती करून घ्यायचं असेल, याशिवाय अशा वेगवेगळ्या सुविधा इथे उपलब्ध आहेत. आणि या वेबसाईटवर गेल्यानंतर आपल्याला खालीसुद्धा अनेक सुविधा दिसत असतील. ज्या सुविधाचा आपल्याला वापर करायचा आहे त्या प्रत्येक सुविधेमध्ये जाऊन आपण बघा आणि त्याप्रमाणे आपण माहिती भरू शकता. उदाहरणार्थ समजा नो your mobile connection, आपल्या नावावर किती मोबाईल आहे माहीत करून घ्यायचं असेल तर क्लिक केलेलं आहे. यानंतर आपल्याला इथे खाली आपला मोबाईल नंबर टाकायचा, हा कॅप्चा एंटर करायचा, त्याच्यानंतर OTP येईल केल्यानंतर लॉग इन केल्यानंतर आपल्या नावावर किती मोबाईल आहेत हे आपल्या लक्षात येऊ शकेल. आपल्याला जर वाटलं आपल्या नावावर एकापेक्षा जास्त मोबाईल आहेत जे आपल्याशी संबंधित नाही, लगेच आपण ब्लॉक करू शकतो. इथे बघा, ब्लॉक, स्टोलन, लॉस्ट मोबाईलची कंप्लेंट असेल, ज्या ज्या ठिकाणी जायचं तिथे आपल्याला क्लिक करावं लागेल आणि तिथे आवश्यक ती माहिती भरल्यानंतर आपल्याला ऑनलाईन पद्धतीने याची माहिती, कंप्लेंट आपल्याला अशी नोंदवता येईल. अशा प्रकारची अत्यंत वेबसाईट ही अत्यंत उपयुक्त अशी वेबसाईट आहे. हिचं नाव आहे संचार सारथी. हिची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, जरूर आपण ती बघा. आणि दुर्दैवाने कधी याचा उपयोग करण्याची वेळ आली तर नक्कीच ही आपण आपल्या आणि आपल्या आप्त स्वकीयांकडे जरूर शेअर करा.